उमळवाडात राजकारण तापलं, ग्रामपंचायत निवडणूक हलचालींना आला वेग, जनतेतून निवडला जाणार सरपंच, सरपंच पद आपल्याकडे राहावं यासाठी चालू झाल्या व्यूहरचना. वरून हिरवा दिसणारा उमळवाडचा पेरू आतून लाल असतो, तसं उमळवाडचं सगळं राजकारण वरून एक दिसतं आणि घडतं मात्र दुसरंच. पंचवार्षिक निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. पाहूया एक स्पेशल रिपोर्ट इलेक्शन कॉर्नरमध्ये. श्री दानलिंगेश्वर महाराज हे गावचं ग्रामदैवत. बागायत गावात एकोणीसशे त्रेपन्न साली ग्रामपंचायत स्थापन झाली. लोकसंख्या पाच हजार चोवीस, मतदार तीन हजार सातशे आहेत. गावात सातशे पन्नास कुटुंब आहेत आणि घरं एक हजार दोनशे अडतीस आहेत. सातशे एकर बागायत क्षेत्र आणि पंचवीस एकर पडक्षेत्र आहे. आठशे जनावरं गावात असल्यानं पाच दूध संस्था अगदी चांगल्या पद्धतीनं सुरू आहेत. सेवा सोसायट्या, पतसंस्था यांचं जाळंही बऱ्यापैकी आहे. यंदाची निवडणूक बऱ्यापैकी गाजणार आहे. यंदाची निवडणूक चांगलीच गाजणार आहे, कारण ग्रामपंचायतीच्या स्थापनेपासूनच प्रथमच जनतेतून सरपंच निवडला जाणार आहे. सरपंच जनतेतून निवडला जाणार असल्यानं अविश्वास ठराव आणण्याची आता भानगडच उरणार नाही. त्याचमुळे राजकारण चुरशीचं होणार आहे. आतापासूनच गटातटाच्या राजकारणाला सुरुवात झाली आहे. उमळवाड हे पेरूसाठी प्रसिद्ध असलेलं गोडवा निर्माण करणारं गाव, पण विधानसभा निवडणुकीत अनेक नेत्यांना बूथवर कार्यकर्ते मिळाले नव्हते. हीच खंत निवडणुकीत चुरशीची आणि खर्चिक ठरणार आहे. विधानसभा निवडणुकीची रंगीत तालीम या गावात होणार आहे. बहुरंगी लढतीचं चित्र आज तरी जाणवत आहे. डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, गणपतराव पाटील, खासदार राजू शेट्टी आणि अनिलकुमार यादव या नेत्यांच्या बरोबर आमदार उल्हास पाटील यांच्या समर्थकांच्या बैठका सुरू झाल्या आहेत. या निवडणुकीच्या निमित्तानं ग्रामीण राजकारणात भाजप शिरणार आहे. भाजप कोणता पक्ष फोडणार याची धडकीबाकी अनेकांना बसली आहे. भाजपाचं तालुक्यातील राजकारण प्रथम प्रस्थापितांच्यात फूट पाडायची, जुने कार्यकर्ते नवे करायचे, गळ्यात स्कार्फ टाकायचं आणि नवे कार्यकर्ते तयार करायचे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेला लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं चांगलंच दमवलं. विधानसभा निवडणुकीत दोन्ही काँग्रेसनं दमदार फाईट केली आणि जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत दोन्ही काँग्रेसनं स्वाभिमानीला ठरवून बाद करण्याचा प्रयत्न केला.
स्वाभिमानीतही स्वाभिमानीनंही चोख उत्तर दिलं. ही खुन्नस वाढतच राहिली. कुरुंदवाड आणि जयसिंगपूरच्या पालिका निवडणुकीतही असंच घडलं. दोन्ही काँग्रेसनं स्वाभिमानीला बाजूला ठेवण्याचा निर्णय घेतला. हे सगळं पाठीमागचं राजकारण पाहिलं तर दोन्ही काँग्रेसच्या मनात स्वाभिमानीची राजकीय खुन्नस आजही दिसून येते. त्यामुळे या ग्रामपंचायतच्या निवडणुकीत शिवसेना आणि दोन्ही काँग्रेस एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. असं असलं तरी कार्यकर्त्यांच्या व्यूहरचना आणि नेत्यांच्या भावना यात मोठं अंतर आहे. नेत्यांना विधानसभा निवडणुकीत आपला प्रचार करणारा कार्यकर्ता हवा आहे, तर कार्यकर्त्यांना तडजोडीच्या राजकारणातून ग्रामपंचायतीत शिरकाव करायचा आहे. एकच नेता अनेक कार्यकर्ते हे सध्याचं चित्र आहे. नेता कार्यकर्त्यांचा वापर करतो आणि मोठा झाला की कायद्याचे डोस पाजतो आणि कामं टाळत राहतो. हे बाकी कार्यकर्त्यांना आवडत नाही. उमळवाडचा कार्यकर्ता हा स्वाभिमानी आहे. सतरा वेळा नेत्यांच्या दारात हेलपाटे घालणारा नाही. याचाच परिणाम उमळवाडमध्ये अधिक दिसून येतो. कार्यकर्तेही अनेक नेत्यांच्याकडे जात आहेत. यावरूनच चुरस होणार हे बाकी निश्चित. नागरिकांच्या अपेक्षा आहेत सांस्कृतिक भवन, अंतर्गत रस्त्याची दुरुस्ती, मुख्य चौकात फुटपाथ, आठवडा बाजार भरावा, डास प्रतिबंधक औषध फवारावं, मासिक मीटिंगचा वृत्तांत घरपोच करावा, पाणीपट्टी घरपट्टी कमी करावी, ग्राम सचिवालय बांधावे, तोंड पाहून घरं मंजूर करू नका यासारख्या अपेक्षा जनतेच्या आहेत. सरपंच प्रथमच जनतेतून निवडला जाणार आहे. आरक्षण अनुसूचित जातीसाठी आहे. अनुसूचित जातीसाठी सरपंचपद आरक्षण असल्यानं चुरसही भलतीच होणार आहे. शेवटी सरपंचपद आपल्या गटाकडे राहण्यासाठी राजकीय संघर्ष अटळ आहे. चौदावा सरपंच आपलाच व्हावा या हालचाली आता गतिमान झाल्या आहेत. उमळवाडचं राजकारण वरून हिरव्या दिसणाऱ्या पेरूसारखं आतून लाल असणार आहे. बोलण्यातील गोडवा पण डावपेचाचा पाडवा आहे. उमळवाडचे नागरिक यावेळी कोणत्या पक्षाची गुढी ग्रामपंचायतीवर उभी करतात याचीच बाकी उत्सुकता लागून राहिली आहे. MAHANKARYA NEWSसाठी उमळवाडहून कॅमेरामन संदीप इंगळेसह सुभाष इंगळे.